नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे सहशिक्षक प्रशिक्षणार्थी काम करत होते त्यांच्यासाठी ही अतिशय आवश्यक माहिती आणि महत्त्वाची माहिती आहे. दोन चार दोन हजार पंचवीस रोजी जे महाराष्ट्र राज्य अधिकृत कौशल्य डिपार्टमेंटच्या अधिकृत जे आपल्याला परिपत्रक निघालं होतं त्या परिपत्रकानुसरण आपण सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींनी Registration केलं आणि Registration केल्यानंतर आता पुढची वाटचाल काय असे प्रश्न सगळ्यांना पडायला लागले. बरेच मला कॉल आणि मेसेजसुद्धा येतात की सर Registration झालं आहे, आता आता आम्ही आस्थापनाला जॉईन व्हायचं का, कधीपासून जॉईन व्हायचं? या प्रश्नांचे उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या प्रशिक्षणार्थींना भेटणार आहे. पण ही जी माहिती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे ही माहिती फक्त शिक्षकांसाठी आहे आणि शिक्षकांसाठी ही जी माहिती आहे ही खूप अतिशय आवश्यक आहे. आणि या माहितीमध्ये जे जे मी मुद्दे सांगितले, जे पण विषय असणार, जे पण नियमावली असणार, त्या सगळ्या गोष्टीचे व्यवस्थित नियोजन करून आपण आस्थापनेची वाटचालीचं नियोजन करायचं आहे. सहशिक्षकांनी Registration केल्यानंतर क आस्थापनेला कधीपासून जॉईन व्हायचं, हे जे सगळे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. दोन चार दोन हजार पंचवीस रोजीच्या महाराष्ट्र राज्य अधिकृत जे कौशल्य डिपार्टमेंटच्या अधिकृत आपल्याला जे परिपत्रक आलं होतं त्या परिपत्रका अधिकृत आपण सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींनी Registration केलं आणि Registration केल्यानंतर पुढचं वाटचालीचं आता नियोजन काय, पण संबंधित डिपार्टमेंटच्या माहितीनुसार आपण ती संकल्पना मी तुमच्यासोबत प्रस्थापित करत आहे. तर आज समजा तुम्ही आज Registration केलं आहे तर आज Registration करून तुम्ही दोन दिवसाच्या आत आस्थापनेला जॉईन होऊ शकतात. ही माहिती तुम्ही आवर्जून बघा. परत तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये असं लिहून पाठवतात की सर हे हे झालं नाही, हे होत नाही, ते होत नाही. मग व्हिडिओ जेव्हा पूर्ण बघणार, ती संकल्पना पूर्ण तुमच्यापर्यंत तुम्ही जाणून घेणार, तेव्हा त्या प्रॉब्लेम तुम्हाला त्या प्रॉब्लेमचे निवारण तुमच्यासमोर लगेच होणार. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, माहिती पूर्ण बघत नाही आणि अर्धवट माहितीनुसार आपण कार्य करायला लागतो, तिथं कुठेतरी आपण चुकतं. म्हणून ही जी माहिती आहे ही आवर्जून बघणे आपलं काम आहे. जी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे ही जॉईनिंगसाठी अति आवश्यक आहे, तर ही माहिती संपूर्णपणे आणि व्यवस्थितपणे तुम्ही बघायला पाहिजे. समजा तुम्ही आज Registration केलं आहे तर आज Registration नंतर आस्थापनेला कधी जॉईन व्हायचं, तर आज Registration केलं आहे तर आस्थापनेला तुम्ही उद्या जॉईन व्हा, परवा जॉईन व्हा, तर दोन दिवसाच्या आत आपण आस्थापनेला जॉईन व्हायचं आहे. आणि जॉईन व्हायताना तुमच्या मनात हे प्रश्न पडेल की सर आमच्याकडे आदेश नाही तर आम्ही जॉईन कसं होणार? तर या संबंधित ही माहिती आहे की संबंधित तुम्ही आस्थापनेला जॉईन होणार तर जॉईन होताना तुम्हाला कोणते कागद कागदपत्र लागणार. पहिले जेव्हा आम्ही जॉईन झाले होते तेव्हा आमच्याकडे आदेश होते, तर आता आमच्याकडे जॉईनिंगसाठी एकही डॉक्युमेंट्स नाही, तर आम्ही जॉईनिंग कसं व्हायचं? Registration केलं होतं ना, त्या रजिस्ट्रेशनची प्रिंट काढायची आणि जर प्रिंट काढली नसणार तर जे Registration केले त्याचे स्क्रीनशॉट असणार ना, ते स्क्रीनशॉटची पण प्रिंट काढा तरी काही हरकत नाही. तर ते आपल्याला त्या संबंधित आस्थापनेला हे माहिती हे तरी माहिती पडतं त्या स्क्रीनशॉट अधिकृत की या संबंधित प्रशिक्षणार्थींनी Registration केलं आहे. म्हणून ना स्क्रीन प्रिंट नाही काढली असेल तर स्क्रीनशॉटची प्रिंट काढून घ्या, बरोबर. आणि जर प्रिंट काढली असेल तर प्रिंट आणि जो मागील आदेश होता तो आणि त्या संबंधित आपले जे डॉक्युमेंट्स आहे, आपले जे क्वालिफिकेशन झालेले आहे, डिग्री झालेले असणार, डिप्लोमा झालेले असणार, तर ते संबंधित डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि आपण ज्या आस्थापनात काम करत होतो त्या शाळेतील मुख्याध्यापकांकडे आपण ते कागदपत्र द्यायचे आहे. मग ते कागदपत्र मुख्याध्यापक हे केंद्र प्रमुखांना देतील आणि केंद्र प्रमुख हे त्या संबंधित डिपार्टमेंटला पाठवतील. मग जेव्हा संबंधित डिपार्टमेंटला पाठवतील तेव्हा त्या आपण दिलेल्या डॉक्युमेंट्सच्या त्या रजिस्ट्रेशनमध्ये Verification होणार, बरोबर. मग ते Verification होऊन परत आपल्याला त्याच आस्थापनेला तिथं आदेश भेटणार. पण ते आदेश घेण्यासाठी आपण त्या संबंधित डिपार्टमेंटला जायचं नाही. आदेश ऑटोमॅटिक आपल्याला केंद्र प्रमुखाच्या अधिकृत, मुख्याध्यापकाच्या अधिकृत आपल्याला संबंधित आस्थापनेवरच भेटून जातात. म्हणजे आपण ज्या शाळेवर काम करत असणार तिथेच आपल्याला आदेश भेटून जाणार. ज्या ज्या शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांनी Registration केलं होतं तर Registration झालं असणार तर तुम्ही उद्याला तुम्ही आस्थापनेला जॉईन व्हा, उद्या जॉईन व्हा किंवा परवा जॉईन व्हा. तर जॉईन होऊन तुम्ही त्या संबंधित Registration के दिलेली प्रिंट जमा करा, परत डॉक्युमेंट जमा करा आणि मागील सहा महिन्याची जी ऑर्डर होती ती देखील जमा करा आणि संबंधित आस्थापनेला जॉईन व्हा. ही झाली जॉईनची प्रोसेस. महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना या माहितीचा फॉलोअप घ्यायचा आहे. तिथं मग मुख्याध्यापक आपल्याला एक आठवड्याभरात आपल्याला ते आपण जे Registration केलेलं असणार त्याचे Verification करून एका आठवड्याच्या आत आपल्याला आदेश पोहोचवणार आहे. Registration झाल्यानंतर दोन दिवसाच्या आत आपण संबंधित आस्थापनेला जॉ जॉईन व्हायचं आहे. ही माहिती सगळ्या सहशिक्षक सहशिक्षकांसाठी अतिशय आवश्यक आहे. तसेच साहेबांसोबत या संदर्भात जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा साहेबांनी ही माहिती दिली की हे आदेशची प्रोसेस तर साहेबांनी व्यवस्थित सांगून दाखवले की या या पद्धतीने तुम्ही आदेश घ्यायचा आहे, पण जो डीबीटीचा माध्यम आहे, जो पगारचा माध्यम आहे तो कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह होणार किंवा त्या त्यामध्ये जे येणारे प्रॉब्लेम आहे ते आधीच सॉल्व्ह करून घेणे गरजेचे राहणार असे साहेबांनी सुचवले. तर तुम्ही जे आधार तर आधारसोबत जे मोबाईल नंबर Registration होणे किंवा बँक लिंक होणे किंवा हे जे आधार शेडिंगचे जे कामं आहे हे कामं आधी पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. कारण जर समजा एखाद्या प्रशिक्षणार्थ्यांचा पगार हे आधार शेडिंगमुळे अडकला किंवा एखाद्या चुकीच्या माहितीमुळे अडकला किंवा तुमच्या या डीबीटी केली नसणार किंवा आधार शेडिंगचं काम केले नसणार, Verification केले नसणार, बँकेचा आधार लिंक नसणार किंवा मोबाईल लिंक नसणार, जर पेमेंटचा जर प्रॉब्लेम आला तर संबंधित जे अधिकारी आहेत ते जिम्मेदार नसणार, स्वतः प्रशिक्षणार्थी जिम्मेदार राहणार. कारण की हे कामं करण्यासाठी आधीपासूनच परिपत्रकानुसारच आपल्याला माहिती साहेबांनी सुचवली आहे की तुम्ही हे कामं तुम्ही आधी करून घ्या, नंतर तुमचे जे प्रश्न आहेत ते संबंधित डिपार्टमेंटचं काय संबंध नाही, ऑटोमॅटिक डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात पगार पडेल, म्हणजे वेळेवर पगार पडेल. मग हे वेळेवर पगार पडणे किंवा या समस्यांना येण्यासाठी आपण डीबीटी करून घेणे, व्हेरीफ आधार Verification करून घेणे, शेडिंग करून घेणे, बँकसोबत बँक अकाउंटसोबत आपण आधार नंबर लिंक करून घेणे, मोबाईल नंबर लिंक करून घेणे, हे कामं करणेसुद्धा आवश्यक आहे. त्याच्यानंतर सर माझा पगार नाही झाला, हे नाही झाला, असे प्रश्न पडत राहतात. हे जे जे साहेबांनी जे व्हेरिफिकेशनचे कामं सांगितले ते पण आधी आपण सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी करून घ्यायला पाहिजे. तसेच ही जी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे ही माहिती सगळ्या महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींसाठी आहे, पण फक्त सहशिक्षकांसाठी. तर सहशिक्षकांनी जे मी तुम्हाला ज्या ज्या पद्धतीचे आदेशचे नियमावली सांगितले आहे किंवा जे आधार शेडिंगचे कामं सांग सांगितले ते सगळ्या प्रशिक्षणार्थींनी वेळेवर पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांचे Registration झालं नसणार, जे बिंदास असणार की मी कधी पण Registration करणार, तीस तारीख दिलेली आहे, तर त्या प्रशिक्षणार्थींसाठी ही माहिती आहे की चौदा तारखेच्या आत Registration करून जॉईन व्हायचे आहे आस्थापनेला. म्हणजे आपण आपल्याला माहिती दिली होती की तीस तारखेच्या आत आपल्याला प्रशिक्षणार्थींनी Registration करून जॉईन व्हायचे आहे. पण शिक्षकांसाठी ही माहिती आहे की आपल्याला परिपत्रकानुसार तीस एप्रिलच्या आत आपल्याला Registration करून जॉईन होणार अशी माहिती आपण परिपत्रकानुसार घेतली होती. पण ही माहिती सगळ्या सहशिक्षकांना होणे आवश्यक आहे. जी माहिती मी सहशिक्षकांसाठी जी देत आहे ते जिल्हा सहाय्यक जे आयुक्त साहेब आहेत त्यांनी जे संबंधित गट विकास अधिकारी साहेबांना जी माहिती पोहोचवली आहे, ते परिपत्रक पोहोचवलं आहे, त्या परिपत्रकाच्या अधिकृत मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहे. तर महाराष्ट्राच्या सगळ्या सहशिक्षकांना मी हे सुचवेल की तुम्ही एप्रिल महिन्याच्या चौदा तारखेच्या आत आस्थापनेला जॉईन व्हा. Registration झालं, Registration तुम्ही आज केलं तर दोन दिवसाच्या आत तुम्ही त्या संबंधित शाळेला जॉईन व्हा. आणि जॉईनिंग होण्यासाठी तुम्हाला Registration केलेली ती प्रिंट लागणार आहे आणि मागील जो आदेश लागणार आहे आणि तुमचे जे Qualification झालेले आहे ते संबंधित डॉक्युमेंट्स लागणार आहे. आणि Registration करत असताना योग्य ती माहिती भरा, त्याच्यामध्ये चुकता कामा नये. आणि जर चुकीची चुकीची जर तुम्ही माहिती भरली तर त्याचे कारणीभूत स्वतः प्रशिक्षणार्थी राहणार अशी माहिती साहेबांनी सुचवली आहे. तसेच जे डी बी टीचे कामं सांगितले, ऑनलाईनचे कामं सांगितले, जे Verificationचे कामं सांगितले, Registrationचे कामं सांगितले, ते व्यवस्थित व्यवस्थितपणे पूर्ण करून घ्यायचे आहे. आणि आदेशासाठी सहाय्यक आयुक्त साहेबांकडे किंवा गट शिक्षण अधिकारी साहेबांकडे जायची आता गरज नाही. ऑटोमॅटिक आपले आदेश रेडी होऊन आपण ज्या आस्थापनेवर काम करणार तिथेच येऊन जाणार. म्हणजे आपण ज्या दिवसापासून शाळेवर जॉईन झालो ते शाळेसंबंधित मुख्याध्यापकांनी केंद्रप्रमुखांना माहिती पोहोचवणार आणि केंद्रप्रमुख हे विस्तार अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना माहिती पोहोचवणार आणि विस्तार अधिकारी हे गट शिक्षण अधिकाऱ्यांना माहिती पोहोचवणार. मग त्याच्या अधिकृत Verification होणार. Verification झालं तर आपल्याला रुजू आदेश आपण संबंधित मुख्याध्यापक आपण ज्या शाळेवर राहणार त्या मुख्याध्यापकांच्या अधिकृत आदेश दिले जाणार. ज्या दिवसापासून आपण शाळेला जॉईन होणार त्या दिवसाच्या अधिकृत आपल्याला आदेश दिले जाणार. की असं नका समजू की तुम्ही आठ आठवडाभर काम केलं आणि आठवडाभरानंतर आपल्याला आदेश दिले, मग आपण एक आठवडा मोफत काम केलं, मग त्याचा पगार कसा निघेल, असे प्रश्न न घेता ज्या दिवसापासून आपण जॉईन झालो त्या दिवसाच्या संबंधित माहिती हे मुख्याध्यापक केंद्र प्रमुखांना पोहोचवतील, मग केंद्र प्रमुख हे विस्तार अधिकाऱ्यांना पोहोचवतील, मग विस्तार अधिकारी हे गट शिक्षण अधिकाऱ्यांना पोहोचवतील. मग या संबंधित जी पूर्णपणे जी माहिती राहणार की संबंधित प्रशिक्षणार्थी या आस्थापनेला कधीपासून जॉईन झाला आहे तर त्या दिवसापासून रुजू आदेश दिले जाणार. ही सहशिक्षकांसाठी अतिशय आवश्यक माहिती आहे. तर सगळ्या सहशिक्षकांना मी हे विनंती करेल की जर तुम्ही Registration केलं नसणार तर तुम्ही दोन दिवसाच्या आत सगळ्या सहशिक्षकांनी Registration करून घ्यावं. आणि Registration झालं की चौदा तारखेच्या आत म्हणजे दोन Registration झालं की दोन दिवसानंतर तुम्ही जॉईन व्हा. पण हे जी प्रोसेस ज्यांचे ज्यांचे बाकी राहणार तर त्या सगळ्या सहशिक्षकांनी या एप्रिल महिन्याच्या चौदा तारखेच्या आत हे जॉईन व्हायचे आहे या संबंधित शाळेला. ही माहिती सगळ्या सहशिक्षकांना होणे आवश्यक आहे. तर ही जी माहिती मी देत आहे तर ही माहिती परिपत्रका अधिकृत देत आहे. असं नाही की आपण संबंधित साहेबांसोबत बोलून किंवा असा विषय नाही. जे साहेबांनी जे परिपत्रक दे काढलं आहे तर त्या परिपत्रकाच्या अधिकृत मी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहे. तर आपल्या सहशिक्षकांना सगळ्यांना विनंती करेल की ज्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी Registrationचे प्रॉब्लेम येत असेल किंवा इतर कोणते पण बाबीचे प्रॉब्लेम येत येत असेल किंवा जे Registrationसाठी जे जे डॉक्युमेंट्स लागत आहे त्या संबंधित प्रशिक्षणार्थींसाठी नसेल तर एकमेकांच्या सहकार्य करून ह्या सगळ्या प्रशिक्षणार्थींचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून घ्यायचे आहे एकमेकांच्या मदतीनुसार. तर काही प्रशिक्षणार्थी राहतात की रजिस्ट्रेशनचे प्रॉब्लेम येतं, ओ टी पीचे प्रॉब्लेम येतं, सर याचे प्रॉब्लेम त्याचे प्रॉब्लेमसाठी मला व्हिडिओ मेसेज करत राहतात की सर हे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आहे. तर लवकरात लवकर ह्या सगळ्या प्रॉब्लेम आता स्वतः सॉल्व्ह करून घेणे, एकमेकांच्या मार्गदर्शनाने सॉल्व्ह करून घेणे आणि लवकरात लवकर संबंधित आस्थापनेला Registration करून जॉईन करून घेणे. तसेच सहशिक्षकांना मी हे सुचवेल की आपल्या केंद्रा शाळेत असलेले सगळ्या सहशिक्षकांना एकत्रित सूचनेनुसार ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे क्लिअर करून घ्या, जेणेकरून आपल्या संबंधित सहशिक्षकांना कोणत्याही बाबीचं अडचण नाही. एखाद्या प्रशिक प्रशिक्षणार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनचे प्रॉब्लेम येत असेल तर आपण सहकार्य करा, संबंधित डॉक्युमेंट्सचे प्रॉब्लेम येत असेल तर आपण सहकार्य करा आणि पुरेशी माहितीसाठी पण आपण सहकार्य करा. एकमेकांच्या सहकार्याशिवाय पुढील वाटचाल नाही. म्हणून म्हणून मी सगळ्या महाराष्ट्रातील सहशिक्षकांना मी हे सुचवेल की लवकरच तुम्ही Registration करून म्हणजे चौदा चौदा तारखेच्या आत Registration करून संबंधित आस्थापनेला जॉईन व्हा. सगळ्या सहशिक्षकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.